प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांबाबत देवेंद्र फडणवीस यांचं सरकार एकदम अलर्ट मोडवर आलंय. त्याचा उपद्रव नाही असं जरी म्हटलं जात असलं तरी अनेक सामाजिक प्रश्न या निमित्तानं उद्भवू शकतात. त्यामुळं जातीय सलोखा बिघडून तणावही वाढू शकतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, एकट्या पुणे शहरातील सर्वधर्मीय प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांचं पोलिसांकडून सर्वेक्षण होणार असून सद्यस्थितीला विविध प्रार्थना स्थळांवर 1830 भोंगे असल्याची नोंद आहे. त्यांचे कर्णकर्कश आवाज ऐकून सर्वसामान्य नागरिकाचं काय होत असेल देव जाणे, सॉरी अल्ला जाणे. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. Fadnavis सरकारनं नुकताच निर्णय जाहीर केलाय. महाराष्ट्रातल्या प्रार्थना स्थळांवरच्या भोंग्यांवर जर कुणी 55 डेसिबल आणि 45 डेसिबलचं उल्लंघन केलं तर त्याला पुन्हा कधीच परवानगी दिली जाणार नाही. त्या भोंग्यांची यादी जारी केली जाईल. याचं तंतोतंत पालन होतंय की नाही हे पाहण्याची जबाबदारी त्या ठिकाणच्या पोलीस निरीक्षकांची असेल. त्याची माहिती त्यांनी प्रदूषण नियंत्रण बोर्डाला देणं गरजेचं आहे असं फडणवीस म्हणाले. हे सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. राज्यातील प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांच्या आवाजाबाबत अनेक तक्रारी आल्या असून त्यावर विधानसभेत प्रश्न विचारण्यात आला. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की कायद्यानुसार अधिक डेसिबलने हे भोंगे वाजत असतील तर प्रदूषण नियामक मंडळ कारवाई करतं. कुणालाही सरसकट भोंग्यांची परवानगी देणार नाही. निश्चित कालावधीसाठी परवानगी दिली जाईल. त्यानंतर जर पुन्हा कुणाला परवानगी हवी असेल तर ती पोलिसांकडून नव्याने घ्यावी लागेल. पोलीस निरीक्षकांनी प्रत्येक प्रार्थना स्थळाला भेट देऊन तपासणी करावी. त्यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये मीटर दिलं गेलेलं आहे. त्यानंतर जर कुठं उल्लंघन केलं जात असेल तर त्याची माहिती प्रदूषण नियंत्रण बोर्डाला दिली गेली पाहिजे. दुसऱ्या टप्प्यामध्ये अशा भोंग्यांना पुन्हा परवानगी दिली जाणार नाही असा आदेश सरकारनं दिलाय. केंद्रीय कायद्यानुसार ही कारवाई करण्याची जबाबदारी प्रदूषण बोर्डाची आहे. यासंबंधी नियमांमध्ये काही बदल करण्यासाठी केंद्रालाही विनंती करण्यात येईल असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. जो काही नियम आहे त्याचं पालन होतंय की नाही हे पाहण्याची जबाबदारी त्या त्या ठिकाणच्या पोलीस निरीक्षकाची आहे. त्यानं जर काम केलं नाही तर त्याच्यावरही कारवाई करण्यात येईल असं सांगण्यात आलंय. मशिदीवरील भोंग्यांवर कारवाई करावी अशी याआधी अनेकदा मागणी झाली आहे. त्यावर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही आवाज उठवला होता. त्यानंतर काही प्रमाणात भोंग्यांवर कारवाई झाली होती, पण नंतर पुन्हा एकदा ही कारवाई थंडावल्याचं दिसतंय. याबाबत सगळी कारवाई केंद्रानं ठरवल्यानुसार MPCBने करायची आहे. त्यामुळं सध्या जे नियम आहेत त्यामध्ये थोडासा बदल करणं गरजेचं आहे. जर हे नियम बदलले तर अधिक प्रभावीपणे यावर कारवाई करता येईल. यावर केंद्र सरकारला विनंती करण्यात येईल. आम्ही जे बदल यात सुचवत आहोत ते केंद्राने करून द्यावेत, जेणेकरून त्या बदलांच्या अनुरूप भोंग्यांबाबत अत्यंत कडक कारवाई करता येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलं. राज्यात प्रार्थना स्थळांवर असणाऱ्या भोंग्यांबाबत आमदार देवयानी फरांदे यांनी लक्षवेधी मांडली होती.
अजान म्हणणं योग्य आहे, परंतु भोंगा कुठल्याही धार्मिक भावनेशी संबंधित नाही. मशिदीच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये कुणी आजारी असतं, वयोवृद्ध असतं, कुणी रात्रपाळी करून कामावरून आलेलं असतं, लहान मुलं असतात, या सर्वांना भोंग्यातून होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाचा त्रास होतो. 17 एप्रिल 2022 रोजी नाशिक शहरात तत्कालीन पोलीस आयुक्तांनी सरकारला पत्र पाठवलं होतं. भोंगे बंद करण्याबाबत ते पत्र होतं, परंतु तेव्हाच्या उद्धव ठाकरे सरकारनं कुठलाही निर्णय घेतला नाही. त्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी 19 एप्रिल 2022 रोजी उत्तर प्रदेशात भोंगे पूर्णपणे बंद केले. एखाद्या सणावेळी ठीक आहे, परंतु रोज दिवसातून 6-6 वेळा भोंग्यांवरून अजान म्हटली जाते. या विषयात सरकार उत्तर प्रदेशच्या धर्तीवर हे भोंगे बंद करणार का? माननीय उच्च न्यायालयाने यावर मार्गदर्शक सूचना दिली आहे. त्या पलीकडे जाऊन हे विधिमंडळ कायदा करून भोंगे बंद करणार का? ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत भोंगे वाजत असतील तिथल्या पोलीस निरीक्षकांवर तात्काळ कारवाई करणार का, असा सवाल फरांदे यांनी अधिवेशनात विचारला होता. हिंदू मुस्लिम सलोखा टिकवण्याच्या दृष्टीनं भोंग्यांचा प्रश्न अत्यंत नाजूक आहे. या मुद्द्यावर हिंदूंच्या भावनाही तीव्र आहेत. फडणवीस सरकारनं पुढाकार तर घेतलाय, पण त्याची फळं कशी आणि कधी मिळणार हा चिंतेचा विषय आहे. यावर आता काय कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच विविध विषयांसाठी Mahaenews ला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉइंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.